भ्रष्टाचाराची भेट चढला NH 353C रस्ता, ACS ग्रुपच्या निष्काळजी कारभारामुळे जनतेत संताप. NH 353C राष्ट्रीय महामार्गाचं काम मागील 5 वर्षापासून सुरू असून या कामात गंभीर अनियमितता आणि भ्रष्टाचार उघड झाला आहे. अहमदनगरच्या ACS group या कंत्राटदार कंपनीकडून निकृष्ट दर्जाचं काम करून शासन व जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप होत आहे. रस्त्याचं काम इस्टिमेटप्रमाणे न झाल्यानं अनेक ठिकाणी रस्ता उखडला असून तो जीवघेणा ठरत आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की नाईचे अधिकारी आणि संबंधित अभियंते यांनी तपासणी दरम्यान जाणीवपूर्वक डोळेझाक केली. सुरक्षा फलक, दिशादर्शक बोर्ड यांचा पूर्ण अभाव असल्यानं अपघातात वाढ झाली आहे. या निष्काळजी कारभारामुळे काही नागरिकांचा मृत्यू झाल्याच्याही घटना घडल्या आहेत. जनतेनं शासनाकडे मागणी केली आहे की संबंधित भ्रष्ट अधिकारी आणि अभियंत्यांवर गुन्हे दाखल करून ACS ग्रुपवर कठोर कारवाई करावी. तसेच रस्त्याच्या गुणवत्तेची नव्यानं तपासणी करून काम पूर्ण करण्यासाठी स्वतंत्र मॉनिटरिंग कमिटी नेमावी. जनतेचा जीव आणि पैसा वाया जाऊ नये हीच आता सर्वांची एकमुखी मागणी आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्र न्यूज करता सिरोंचा तालुका प्रतिनिधी जाबीर खान यांचा रिपोर्ट.